काय सांगतेस का ईशा, तू त्या मुलाला डेटिंग ॲपवर भेटलीस? अगं आधीच मुलांचा काही भरवसा नसतो आणि हा तर अशा ठिकाणी भेटलाय. अशा ठिकाणी म्हणजे? अगं हे ॲप्स हल्ली खूप जण वापरतात. कॅज्युअल डेटिंग असलं तरी माणसं खरीच असतात ना. ते गाणं ऐकलंयस ना, कॅज्युअल फ्रेंड्स थे फिर बेस्ट फ्रेंड हो गए. हो अगं, बिगिनी शूट काहीही. आणि ते गाणं नाही आहे मुळात. गाणं असो वा डायलॉग, तो मुद्दा लक्षात घे. ओके डिअर, जास्त इन्व्हॉल्व नाही होणार आणि अलर्ट राहणार, बास का? आता जाऊ मी डेटला? मास्क लावून जा गं आणि दूर राहा त्याच्यापासून. दो गज की दूरी पाळ. सॅनिटायझर स्प्रे केल्याशिवाय नो हँडशेक आणि हग बिग तर नकोच. हो हो आजीबाई, निघते आणि कळवते तुला. ऑनलाईन राहा चॅटिंग ॲपवर. थोड्या वेळानंतर. हाय, आलीस पण लगेच? मला कडक चहा हवाय, प्लीज कर. डोकं दुखतंय का? हसू नकोस. The date was terrific. बरं झालं. म्हणजे? काही नाही, हा चहा घे. मला सांग नेमकं काय झालं. अगं तो मुलगा मॅड होता. सतत युकेचं कौतुक. त्याला काय ऑब्सेशन आहे युकेचं देव जाणे. प्रत्येक गोष्टीच्या दुसऱ्या वाक्यात युके, युके, सतत युके. असं वाटत होतं त्या टॉवर ब्रिजखाली गाडून टाकावं ह्याला. शांत हो, हे होणारच होतं. तू व्यवस्थित अभ्यास करून गेली नव्हतीस. डेटवर गेले होते, परीक्षेला नाही. अभ्यास कसला नीट सांग. त्या त्याचं एस एम ॲनालिसिस केलं असतंस तर असा वेळ वाया गेला नसता. मी बोलणार होते पण तू ऐकायच्या मूडमध्ये नव्हतीस. S M analysis? काय आता नवीन? नीट सांगतेस का? आधीच डोकं खराब झालंय. अगं काही नवीन नाही, जुनंच. एस एम म्हणजे सोशल मीडिया, जसं की इन्स्टा, फेसबुक. माहिती आहे, पुढे बोल पटापट. एक मिनिट, you मीन मी त्याला स्टॉक करायला हवं होतं? नो वे, एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. ऐकून घे, घाईच फार असते तुला. आता गेला ना वेळ वाया त्या युकेवाल्यामुळे. बोल. त्याचं इन्स्टा वगैरे सगळं पाहायचं. कुठे चेक इन करतोय, गाणी कोणती वापरतोय रील्सला, फोटोजमध्ये काय आहे, सोबत कोण कोण आहे वगैरे. फेसबुकवर पण थोडीफार माहिती मिळते, पण असले सो कॉल्ड कूल डूड्स इन्स्टावर पडीक असतात. तू आहेस ना? हो आहे, पण जास्त पाहत नाही, बोर होतं मला. पण हल्ली सगळे तिकडेच टाइमपास करतात. तुझे सत्तेचाळीस फॉलोअर्स आहेत फक्त. रील्स नाहीत, चेक इन्स नाहीत. मुलांना कसं समजणार तुझ्या आवडी? ए तू माझ्यावर घसरू नको. मग काय डेटिंग ॲप चालतं, इन्स्टा नको म्हणते. बरं माझे बाई, आता काय करू सांगणार आहेस का? पुढच्या डेटला जाण्याआधी माझं मार्गदर्शन घे. आता नीट प्लॅन करू. तू कोणते कपडे घालणार, ज्वेलरी, तुझा आयलायनरसुद्धा मी लावून देणार. तू फारच कंट्रोलिंग होत चाललीस हल्ली. व्हायलाच हवं, शेवटी तुझी मोठी बहीण आहे ना मी. हो ताईसाहेब. चला पुढचा केस स्टडी सुरू करूयात. नवा मॅच आलाय. आणि ते घर त्या दोन बहिणींच्या हास्यकल्लोळात बुडून गेलं.